नमस्कार पोरीनो, बरे आहे का? जय सद्गुरू. मी आज का नाही ही शाबूच तांदळाची पळी पापड बनवणार आहे उपवासाची.
त्यासाठी काय काय घेतलंय आई तू?
लाल मिरच्या घेतल्या त्या, 2-3 बटाटे घेतलेत आणि मीठ घेतलंय चवीपुरतं. हे आपण आता बारीक करून घ्यायचं मिक्सरला. बटाटे खिसून घ्यायचे बारीक आणि धुवून घ्यायचे स्वच्छ. खिसून.
शाबू किती घेतलाय तू?
शाबू हे अर्धा किलो घेतलाय मी, थोडासा आणि घरात होता एवढासा ती टाकलाय अर्धी वाटी, एवढा शाबू घेतलाय. तास दीड तास झालं भिजत घातलाय शाबू.
थांब.
आता हे भिजलाय शाबू, भिजला की शिजायला बरा पडतो, लगेच शिजतो.
चांगला भिजले तांदूळ, छान भिजलेत बघ.
तांदूळ भिजलेच चांगले. आता हे का नाही शिजायला पण बरे पडते, लगेच शिजते ती भिजवली. मिरची बारीक करून घ्यायची मिक्सरला छान, म्हणजे थोडंसं तिखट लागते ती.
तिखट छान लागते पापड.
तिखट थोडंसं घातली का नाही मिरची की तिखट छान लागते ती, तळली की एकदम मस्त लागते ती, अशी फुलते बी चांगली. थोडंसं मीठ घालायचं आता त्याच्यात आणि आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे थोडंसं मीठ घातलं का नाही की लगेच मिरची बारीक होती, उस्तत नाही. मग आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आपण. बटाटे का नाही मी स्वच्छ धुवून खिसून घेते आणि तुरटीच्या पाण्यात टाकते, म्हणजे काळे पडत नाहीत बटाटे. हे बघा मी बटाटे खिसून घेतले 2-3. आता हे बघा किती स्वच्छ, तुरटी घातली की असे स्वच्छ होते, चांगलं धुवून निघते, घाण पाणी सगळं निघून जाते.
घाण पाणी सगळं.
आपण आता हे पाणी ओतून आणि दुसऱ्या पाण्याने एका धुवून काढायचं. हे बघा पूर्ण आपण आता असं पातेलं ठेवलंय, त्याच्यात आपण आता 2-3 तांबे पाणी वतायचं.
अर्ध्या किलोला किती पाणी ओतायचं? 3 तांबे.
अर्ध्या किलोला 3 तांबे पाणी वतायचं.
अर्धा लिटरचा तांबे आहे ना?
हा अर्ध्या लिटरचा तांबे आहे, अर्ध्या लिटरला जरा थोडासा जास्त आहे. तर हे 3 तांबे पाणी ओतले आपण,
तेवढं पुरेसं होतंय पाणी.
एवढ्या पाण्यात शिजतात चांगले शाबू.
हां,
बघा पूर्ण ही लाल मिरची आणि मीठ जरा बारीक करून घेतले मी. आता हे आपण ह्या उकळलं पाणी ह्याच्यात टाकायचं. हे बघा ह्याच्यात आपण लाल तिखट ही मिरची बारीक केलेली टाकायची आता, म्हणजे छान पापडे भातडे होते ते. आता मीठ टाकायचं
चवीनुसार.
एवढं.
हां, चवीनुसार मीठ टाक.
आता हे एवढं चवीनुसार मीठ टाकायचं, जास्त पण नाही, खारट नाही करायचं. त्याच्यात का नाही पोरीनू हिरवी मिरची पण टाकली तरी चालते मिक्सरमधनं काढून, लाल तिखट बी टाकलं तरी चालतंय. मी मिरची टाकली वाळलेली मिक्सरमधनं काढून, आपल्या ह्यानं कसं बी इच्छानं कशी बी टाकले तरी काय बी चालतंय. तुम्ही काय पण टाकू शकता. हिरवी मिरचीनं बी छान दिसते त्या आणि लागते ते बी छान. आता ह्याला उकळी आली, आपण आता ह्याच्यात शाबू टाकूया भिजवलेला.
थोडं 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 टाकायचं ना असं.
थोडं थोडं शाबू टाकायचं. हा शाबू पण छान हलवून घ्यायचं असं.
मिरचीमुळे कलर किती छान दिसतोय बघ त्याचा. कलर घालायची काही गरजच नाही आहे की नाही?
कलर घालायचाच नाही, कलर काही चांगला असतो उपास तापासाला हे चांगलं असतं. आपली मिरची घरची चांगली.
कलरमध्ये केमिकल्स पण असतात.
उपासाला कलरमध्ये केमिकल आणि उपासाला चालतच नाही कलर. हे आपण आपलं उपासासाठी केलं ना, उन्हाळभर मग राहतंय वर्षभर ही उपासासाठी.
कडक उन्हात वाळवून घ्यायचं.
कडक उन्हात चांगल्या वाळवून घ्यायच्या. आणि कोणाला नाही खिचडी आवडत, एखाद्याला खिचडी आवडते एखाद्याला नाही आवडत. हे आपले चार भातवड्या तळल्या शेंगदाणे भाजून घेतले की जमतंय, होतोय उपास चांगला. आता हे असं शिजवून घ्यायचं आपण चांगलं.
शॉर्टकटमध्ये उपवासासाठी छान आयडिया आहे.
हे कसं आहे, जास्त माणसं घरात असली तर जास्त करून ठेवलं तरी बी चालतं, ह्याला काय होत नाही. वर्षभर म्हटलं 1.5 वर्ष म्हटलं तरी राहत.
बटाट्याचा खीस कधी घालायचा आई?
बटाट्याचा खीस घालायचा उतरायच्या आधी एक 5 मिनटं घालायचा, कारण ती बटाटा विरघळतो ना, लगेच खीस केलेला असतो आपण बारीक. 5 मिनटं आधी घातला की मग तो खीस चांगला दिसतो भातवड्यावर, छान दिसते त्या भातवड्या.
हां, बरोबर आहे.
आपला हे शाबू कसा शिजायला लागलाय छान
कलर उतरायला लागलाय मिरचीचा त्याच्यात.
शिजत 5 मिनिटात होतंयच. आता आपण याच्यात बटाट्याचा खीस घालायचा. ते छानच होते ते पळी पापड मस्त होते ते उपासाचं. काही बटाट्याचा खीस घालायचा, जरा हलवायचं छान. मग बटाटा लगेच शिजतो. झालं आपले आता हे तयार.
जरा 5 मिनिटं ठेवायला पाहिजे.
5 मिनिटं झाकून ठेवूया. बघा कसा छान कलर आलाय, मस्त कलर आलाय का नाही. आपण आता काढून घेऊया बारक्या पातेल्यात. थोडं थोडं घालायचं काढून, थोडं थोडं घेऊन हे करायचं, लागल तसं लागल तसं घेऊया. हे बघा कागद स्वच्छ धुवून घेतला मी. आपण कागदावर घालायचं म्हणजे लगेच निघतंय. अशा घालायच्या छोट्या छोट्या. बघा आपले पळी पापड कसे उपासाचे छान व्हायला लागलेत.
छोटे घातल्यानंतर जास्त तेल ओतायला लागत नाही, कमी तेलात तळून होत्यात पापड.
छान होते ते का नाही बघा, तुम्ही बी करा तुम्हाला आवडलं तर.
तुम्ही पण करून बघा.
बटाट्याचा खीस बघा कसा छान दिसतो ह्याच्यावर. तळल्या पण बरं वाटतं बघायला, ती खायला तर कुरकुरीतच होतात. आता आपण हे सगळ्या अशा घालून घेऊया.
भातवडी.
किती छान पापड झालेत आपले. अगदी छोटे छोटे घालायचे, दिसताना पण छान दिसतात, तळाय पण व्यवस्थित येतात कमी तेलात.
उपासाचे पळी पापड कसे झालेत बघा, किती छान कलर आला ह्याला. आपण मिरची घातली ना, तांबडी मिरची, त्यामुळे हे असा कलर आला. तुम्ही म्हणाल शाबू पांढरे असतात, पण त्या मिरचीमुळे असे कलर आले. मिरची घातली का नाही म्हणजे एकदम तळलं की मस्तच लागतं. आपण यात बटाटा पण घातलाय ना, बटाटा, मिरची, मीठ.
तिखटच छान लागतं उपासाला खायला.
कसे छान झालेत बघा पापड. तुम्हाला आवडले तर तुम्ही पण करा. मस्त झालेत. आता आपण हे वाळवून घेऊयात. एक दिवस पूर्ण राहिलं तर दुसऱ्या दिवशी पण जरा वाळवायच्या खट्ट, म्हणजे वर्षभर डब्यात बंद डब्यात ठेवल्या तर काय होत नाही त्याला. आपलं कधी पण उपासाला आणि पावसाळ्यात तर लय छान लागते त्या तळले. उन्हाळाभर हा ठीकच आहे, पण पावसाळ्यात पण मस्त लागते ते तळले की उपासाला. खिचडी नाही खाऊ वाटली तर आपलं हे खायचं. आता आपण वाळवून घेऊया. आजचा एक दिवस, उद्याचा एक दिवस डबल वाळवायचे चांगले, म्हणजे कुरकुरीत झाले की आपल्या डब्यात भरून ठेवायचे. बघा पूर्ण आपले शाबूचे हे पळी पापड कसे झाले छान. आपण काल घातलेले वाळलेत बघा. ह्याच्यात मिरची घातली त्यामुळे असा कलर आला ह्याला. कलर नाही आपण घातलेला, फक्त वाळी मिरची घातली आहे. बघा कसा कलर छान आलाय, कसे वाळलेत बघा आपले पळी पापड उपासाचे. उपासाचे पापड हे कसे छान वाळलेत बघा. आता मी तळून दाखवणार तुम्हाला. कढई ठेवले, तेल ठेवले, ह्याच्यात टाकले. आता आपण याच्यात पापड टाकूया, बघूया तापले का तेल. तापले, छान तापले. बघा कसे फुगतात पापड आपले, असे छान फुगतात. झालेत का आपले उपासाचे पापड चांगले पळी पापड बघा कसे मस्त झालेत बघा, कसे छान फुगतायत. तुम्ही पण करा असे. बारके बारके केले का नाही की थोडंसं तेल घेतलं आणि तळले तरी चालतंय. आज महाशिवरात्री आहे ना मुलींनो, तर आता हे खायासाठी शेंगदाणे पापड छान लागते ती, म्हणून आता मी भाजते बघा. तुम्हाला पण तळून दाखवायचीच आहे माझी रेसिपी. आम्हाला पण उपासाला होतोय, सगळ्यांचे उपास आहेत आमच्यात. बघा कसा फुगतोय हा पापड, छान फुगतोय का नाही? करा तुम्ही पण असे छोटे छोटे माझ्यासारखे. बघा मुलींनो, शाबूचे पापड केलेले आपण उपासाचे. आता हे तळलेत, मी तळून तुम्हाला दाखवलेत. बघा किती छान झालेत. आपण छोटे छोटे घालताना घातले होते का तर थोड्याशा तेलात तळायला येते ती. बघा किती फुललेत चांगले, किती फुगलेत बघा. छान लागते हे पापड, तुम्ही पण खाऊ शकता, खावा तुम्ही शेंगदाण्याबरोबर उपासासाठी. बघा हे साधं सोपं आपलं लगेच, कोणाला खिचडी नाही आवडत ना, खिचडी नाही आवडली तर हे चार पापड तळून घ्यायचे, शेंगदाणे तळून घ्यायचे, करायचे उपासाचे आपले. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली या पळी पापड ह्याची उपवासाची, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी तुम्हाला खाऊन दाखवते आपण केलेली पापड ही.
बघा किती छान कुरकुरीत झालेत, एकच नंबर झालेत. तुम्ही पण असेच करा, या फराळ कराय.